श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कर्मवीर स्कॉलर्स अकॅडमीमधील JEE व CET परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक करणाऱ्या शिक्षकांचा श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. JEE advance परीक्षेमध्ये भरघोस यश संपादन करून राहुल बंडू पोळ या विद्यार्थ्याचा IIT Bombay या ठिकाणी प्रवेश निश्चित झाला आहे. बार्शीसारख्या ग्रामीण भागातून IITमध्ये प्रवेश मिळालेला हा पहिलाच विद्यार्थी असून तो संस्थेचा असल्यामुळे मार्गदर्शक शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्कॉलर्स अकॅडमीच्या या यशामुळे अकॅडमीच्या सर्व शिक्षक व विशेष विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या शाखेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, अकॅडमीचे प्रमुख व सर्व मार्गदर्शक यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
जय कर्मवीर, जय शिवराय. सन 2023-24मध्ये श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कर्मवीर स्कॉलर्स अकॅडमीमध्ये जेईच्या चार विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवले. यामध्ये दोन विद्यार्थी JEE advance crack करून पुढे त्यांनी भवितव्याची वाट घेतली. त्यातील एक विद्यार्थी राहुल बंडू पोळ बॉम्बे IITमध्ये केमिकल इंजिनिअरिंगसाठी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तसेच इतर तीन विद्यार्थ्यांचे NITमध्ये सिलेक्शन होत आहे. याबरोबरच महाविद्यालयातील व अकॅडमीतील एकूण 50 विद्यार्थ्यांनी अबोव्ह 90 पर्सेंटाईल CET, MHT CETमध्ये घवघवीत यश मिळवून संस्थेचा तसेच या श्री श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या परिसराचा फार मोठा नामगौरव केला आहे. यामुळे सर्व शिक्षक, पदाधिकारी तसेच सर्व विद्यार्थी यांचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच यातून हे सिद्ध झाले आहे की आता लातूर, पुणे, कोटा जाण्याची गरज नाही. आपल्याच बार्शीमध्ये श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याची वाट सुरू होत आहे. सर्वांनी या भवितव्याचा रस्ता शोधण्यासाठी या आवारामध्ये प्रवेश घ्यावा ही विनंती.